रिद्धपूर येथे मराठी भाषा विद्यापीठाच्या स्थापनेसह परिसराचा सर्वांगीण विकास करण्यात येणार असून राज्यातील महानुभाव पंथांच्या विविध तीर्थस्थळांचाही विकास करण्यात येईल, असे प्रतिपादन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. राहुरी महानुभाव संस्थेच्या तर्फे महानुभाव संप्रदायामध्ये सेवाभावी काम करणाऱ्या व्यक्तींना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत पुरस्कार प्रदान करण्यात आले. त्यावेळी फडणवीस बोलत होते. पिंपळा हुडकेश्वर येथील निळभट्ट भांडारेकार सभागृह येथे महावाक्य प्रवचन सोहळा समितीतर्फे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. उत्तर प्रदेशचे आमदार मुकेश चौधरी यांच्यासह महंत न्यायबाज बाबा, महंत कारंजेकर बाबा, महंत माहूरकर बाबा, महंत कापूसतळणीकर बाबा, महंत प्रकाशमणी विद्वांस बाबा, महंत वाईनदेशकर बाबा, महानुभाव सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर अविनाश आवलगावकर, प्रवीणराज शास्त्री शेवलीकर तसेच उद्योगपती मनोज मलिक, सुखपाल सिंग, अजय ढवंगाळे आदी यावेळी उपस्थित होते. महानुभाव पंथातील व्यक्तींना त्यांच्या कार्याबद्दल कृतज्ञता पुरस्काराने गौरविण्यात येते. यावेळी श्री नागदेवाचार्य जीवनगौरव कृतज्ञता पुरस्कार महंत दुतोंडे बाबा यांना तर महंत कारंजेकर बाबा यांना आचार्य श्री गुर्जर शिवव्यास सामाजिक कृतज्ञता पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तसेच महंत हंसराज खामनीकर यांना आचार्य श्री माहीमभट्ट लेखक संशोधक कृतज्ञता पुरस्कार तर तपस्विनी छबीबाई पंजाबी यांना आद्य कवयित्री महदंबा जीवनगौरव कृतज्ञता पुरस्काराने गौरविण्यात आले. तसेच डॉक्टर विनोद पुसदेकर यांना आचार्य श्री बाईदेव व्यास सेवा कृतज्ञता पुरस्कार उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्रदान करून शाल, श्रीफळ आणि गौरवचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. मान्यवरांच्या हस्ते प्राध्यापक डॉक्टर रमेश आवलगावकर लिखित स्मृतिस्थळ या पुस्तकाचे यावेळी विमोचन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कारंजेकर बाबा यांनी तर संचालन प्राध्यापक डॉक्टर कोमल ठाकरे तर आभार प्रवीण शास्त्री शेवलीकर यांनी मानले. या पुरस्कार सोहळ्यास मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.